हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मजेत आहेत ना? तर चला तुमच्यासाठी परत एक रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आपण रेसिपी काय बनवणार आहे तुम्हाला थंबनेल बघून लक्षात आलंच असेल. तर आपण कुरकुरी भेंडी बनवणार आहोत. तर चला आपण भेंडीला बनवायला सुरू करूया. हे बघा, भेंडी इथं घेतली आपण. ही शेतातली भेंडी आहे अशी मस्त. आईनं भेंडी दोडके दिले होते, तर चला म्हणलं भेंडी खाऊन कंटाळा आला, थोडं वेगळं काहीतरी बनवा. तर अशी ही लंबी लंबी कवळी भेंडी आहे बरं. तर आपण ह्याला भेंडीला कट करून घेऊया. भेंडी बघू शकतात किती सुंदर आहे भेंडी. आणि हे भेंडीला ना हे भेंडीला मी धुवून घेतलंय बरं, पूर्ण धुवून कॉटन कोरडी करून घेतली. आता आपण ह्याचं मागचा भाग काढून टाकून ह्याला एकदम पातळ ह्याच्यामध्ये कट करून घेऊया. एकदम पातळ करायची बरं कट. बघू शकतात इतकी बारीक केली मी, एवढी बारीक करायची बरं. हे बघा अशा प्रकारे सगळी पूर्ण भेंडी मी कट करून घेते म्हणा. कट करून घेतल्या घेतल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. इथं बघा भेंडी पूर्ण कट करून झाली. आता इथं ह्या टोपामध्ये काढून घेतली बरं मी पूर्ण भेंडी. हे बघा भेंडी एकदम पातळ पातळ कापली, बघू शकता तुम्ही. हे बघा अशी भेंडी कापून घेतली. आता ह्याच्यामध्ये आपण दुसरं सामान घालू. आता इथं बेसन घेतलंय बरं, ह्याच्यामध्ये बेसन घालून घेते. दोन चमचे बेसन घेतलंय. इथं चाट मसाला घेतलाय मी थोडासा, जास्त नाही बरं टाकायचं चाट मसाला, थोडासा टाकते. इथं थोडासा असा सब्जी मसाला टाकून घेऊया. हे बघा हे सब्जी मसाला आहे एव्हरेस्ट. जिरेची पावडर माझी संपली होती, मी आत्ता जस्ट जिरेची पावडर काढली. तर हे बघा इथं जिऱ्याची थोडी पावडर टाकून घेतली. आता ह्याच्यामध्येच हळद घालून घेऊया. आता लाल मिरची पावडर इथं एक चमचा टाकून घेते. आणखी थोडी टाकते बरं, आम्हाला तिखट आवडते. त्याला असं मिक्स करून घेऊया. मिरची पावडर टाकून झाले, असं पूर्ण मिक्स करून घेऊया.
हे बघा, आता ह्याच्यामध्ये आहे ना आपण अर्धा लिंबू पिळून घेऊया. हे बघा, आता लिंबू पिळून घेते ह्याच्यामध्ये थोडासा. लिंबू पण टाकून झालाय. आता ह्याला पूर्ण मिक्स करून घेते म्हणा. तुम्ही पण रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्ही रेसिपी बनवलेली कशी झाली ते मला लाईव्हमध्ये नक्की सांगा बरं. आणि माझे सगळे सबस्क्रायबर दादा आहेत ना, त्यांच्याकडे शेती आहे, त्यांच्या शेतामध्ये भेंडी पण असू शकते, त्यामुळं नक्कीच व्हिडिओ बनवून बघा, रेसिपी ट्राय करून छान होणार तुम्ही पण बनवलेले. आता मी इथं कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकून घेते. म्हणजे अंदाजे पीठ असेल बरं हे. आता ह्याला पूर्ण असं मिक्स करून घेणार आहे मी हातानं, चमच्यानं कसं पूर्ण मिक्स होत नाही ना, त्यामुळं आपण ह्याच्यामध्ये मीठ घातलं नाही बरं, मीठ सगळ्या शेवटी घालायचं. बघू शकता कॉर्नफ्लॉवर टाकलं ना तर त्यानं ना असं एकदम कुरकुरी भेंडी होते बरं, बघू शकतात. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेतलं. आता ह्याला पूर्ण मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपण हे तळायला घेऊया. आता ही भेंडी बाजूला सारून घेतली. याच्यामध्ये थोडंसं आपण हे खाली मसाला जे आहे ना त्याच्यामध्ये एक चमचा पाणी टाकून त्याला मिक्स करून घेऊ चांगला हातानं, कारण हे मसाला पूर्ण आपला भेंडीला लागून गेला पाहिजे, अशी भेंडी सुटसुटीत नाही झाली पाहिजे. थोडीशी अशी ओलसर झाली ना ते मसाला पूर्ण कोरडा आहे ना ते ह्या भेंडीला पूर्ण चिटकून बसते. हे बघा, आता ही आपल्याला तळण्यासाठी रेडी झालेली आहे भेंडी. आता आपण ह्याला तळून घेऊ. आता मी इथं कढई घेतली, कढईमध्ये फुल गॅसवर असं तेल मस्त कडकडीत तापू दिलंय. थोडं पण तेल थंड नकोय बरं, नाहीतर ना मग आपली भेंडी आहे ना अशी नम होते, एकदम अशी वल्ली वल्ली, कारण कुरकुरा होणार नाही. त्यामुळे मी इथं फुल गॅसवर मस्त तेल तापवून घेतलंय. आता आत्ता थोडं असं कमी गॅस करते आणि ह्याच्यामध्ये आता भेंडी टाकून घेऊ. बघू शकता तेल किती मस्त तापलंय. आता ह्याच्यामध्ये भेंडी सोडून घेतली.
बघा इथं अशी काढून घेतली भेंडी, एकदम अशी मस्त अशी छान, बघू शकतात कलर बिलर एकच नंबर. आता आपली भेंडी तळून झाली बघा, तुम्हाला दाखवते कशी झाली भेंडी तळून. ह्याला म्हणतात कुरकुरी भेंडी. तुम्हाला आवडली का मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा इथं तळून घेतली आणि ही कच्ची गवार आहे, हे गवारसोबत पण खाल्ली तरी छान लागते. आमच्याकडे गवार आहे म्हणून गवारसोबत खातात आम्ही. तुम्ही रेड चिली सॉस नसतो का त्याच्यासोबत टोमॅटो सॉससोबत खाल्ली तरी खूप छान लागते बरं. भेंडी एकच नंबर झाली बरं. आणि हे बघा मी इथं चार पाच भजी काढून बनवली, भेंडीचीच आहेत हे पण भजी. तर ही भजी हे झाली आणि भेंडी बघा तुम्हाला कुरकुरी कशी झाली ते समजेल. हे बघा अशी भेंडी यायला, हे बघा एकदम अशी, हे हे बघा एकदम अशी, हे बघा हे हे बघा थंड झाली ना एकदम कुरकुरीत होती. हिला चा चार मिनटं झालं बघा काढून. हे बघा मस्त झाली अशी छान भेंडी. तुम्ही पण ट्राय करून नक्की बघा, मला सांगा म्हणा. हे बघा हे बघा आवाज येतोय का तुम्हाला? बघा हे बघा. तर नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा, तुम्ही पण ट्राय करून नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मला जसं शॉर्ट व्हिडिओच्या फरमाईश करता तुम्ही तसं मला लॉंग व्हिडिओच्या पण फरमाईश करा. तुम्हाला रेसिपी कुठली आवडली तर मला सांगा, मी नक्की ट्राय करेन तुमच्यासाठी. आणि जसा शॉर्ट व्हिडिओला लाईव्हला सपोर्ट करता तसंच माझ्या लॉंग व्हिडिओला पण सपोर्ट करा सर्वांनी. आणि व्हिडिओ पूर्ण बघा सगळ्यांनी. मला कोण बघितला तर मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत बाय, भेटू पुढल्या रेसिपीमध्ये.